नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. बुलढाणा जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांनी रविवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर एकत्र येत आपल्या हक्काच्या भावासाठी जोरदार आवाज उठवला. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते ravikant tupkar यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकऱ्यांनी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत अंजनगाव बोर्ड क्षेत्रातील केळीला बुरहानपूर रावेर बोर्ड प्रमाणे दर देण्याची मागणी केली. केळीला योग्य भाव मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांचा हक्क द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी शेतकऱ्यांनी प्रशासनाचे लक्ष केळी उत्पादकाच्या गंभीर आर्थिक परिस्थितीकडे वेधले. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खामगाव तालुक्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांनी आज हजारोच्या संख्येने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिलेली आहे. ॲडिशनल कलेक्टर श्री खांदे साहेबांची आज भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये सगळं केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यात आलेला आहे. यामध्ये खामगाव तालुक्यातल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना अंजनगावचं बोर्ड अतिशय कमी भाव देतं. सांगताना 400-500चा भाव, पण प्रत्यक्ष 350-400 रुपयाचाच भाव मिळतो. यामध्ये हे वजन सुद्धा करत नाही आणि केळी उत्पादकांना लुबाडण्याचं काम करतायत. बऱ्हाणपूरचं बोर्ड असेल किंवा रावेरचं बोर्ड असेल, या बोर्डामध्ये चांगला भाव दिला जातो. 1200 ते 2200 रुपयापर्यंत भाव दिला जातो. आणि आमच्या अंजनगाव बोर्ड जे आहे हे मात्र अंजनगाव बोर्डाच्या अंतर्गत येणारे व्यापारी मात्र अतिशय कमी भाव त्या ठिकाणी खामगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, केळी उत्पादकांना देतात. पुन्हा सगळ्या केळी उत्पादकांनी आपला असंतोष या ठिकाणी येऊन व्यक्त केला. अंजनगाव बोर्ड जर आम्हाला भाव देत नसेल तर अंजनगाव बोर्डाची मान्यता रद्द करा, अशा पद्धतीची मागणी आम्ही आज बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे. केळी उत्पादकांना न्याय मिळाला नाही तर प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये केळी उत्पादकांचं उभं राहील.
शेतकरी.